मंडळी, हे बघा, माझी बहीण आहे ही. बहीण म्हणजे माझ्या मामाच्या मुलाची बायको, म्हणजे नात्यानं माझी बहीणच लागते. तर माझ्या मामाचं शेत आहे हे सगळं आणि वांग्याचं शेत आहे. तर भरपूर वांगे आलेत आणि किती छान कोवळे कोवळे वांगे तोडलेत बघा. असे कोवळे कोवळे वांगे आणि ह्याची भरली वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत खायला एकदम मज्जा येते. आका, किती लावलं हे वांग्याचं, म्हणजे किती?
1,500. रोज हां, 1,500 रुपये.
1,500? 1,500 रुपये आहेत का?
हो.
बरं बरं. मग आता ह्याला वांग्याला भाव काय आहे?
40 न 50 न जातेत ना.
किलो का?
हो.
बघा मंडळी, शेतकरी तरी पण स्वस्त देतो, 40-50 रुपये किलो. आणि व्यापारी काय करतात माहिती आहे का? व्यापारी 20 रुपये 25 रुपये पाव किलो विकतात. व्यापाऱ्याचा फायदा आहे, शेतकरी नुसता कष्ट करून मरतो, बिचाऱ्यांना काही तेवढं भेटत नाही. सगळे व्यापाऱ्याची धन आहे खरं म्हणजे. पण आपला शेतकरी राजा पिकवतो म्हणून आपल्या शहरात बसून खाणाऱ्या लोकांना भेटतं तरी. खूप फ्रेश आणि छान वांगे आहेत. आणखीन काय काय लावलंय?
सोयाबीन, भुईमुग, पेरूचे झाडं, आंब्याचे झाडं.
हां, अच्छा, खूप आहे सगळं, बरंच काही आहे. माझं आजोळ आहे हे खरं तर.
हं.
मी खूप बऱ्याच दिवसांनी आले. पूर्वी यायचे लहानपणी पण आणि लग्न झाल्यावर पण एक दोन वेळेस आले, पण आता बरेच दिवस झालं आले नाही. तर खरं सांगायचं अक्का,
हां.
पहिल्या जमान्यात जे खाणं होतं व्यवस्थित, आता शहरात तर काय सगळं मिलावटी असतंय.
हो ना.
पण फ्रेश आणि ताजा भाजीपाला खाल्ल्यामुळे आपलं आयुष्य वाढतंय की नाही?
वाढत आहे ना.
चांगलं असतंय की नाही?
हो ना.
शहरात तसं भेटत नाही. इथून जाणार, 2 दिवस राहणार, आहे की नाही?
नाही ना, होत आहे ना तसं. तसं होत आहे ना. आम्ही काय इथलं घ्यायचं ना, चिरायचं ना, कढईत टाकायचं. असं आहे ना.
लगेच बनवायचं ताजं ताजं.
ताजंच बनवायचं.
बरोबर बरोबर.
हां.
हां, नाही नाही, खूप मेहनत येत पण आमच्या अक्का, खरंच खूप मेहनत येत. माझे दाजी पण मेहनत करतात, पण काही कारणास्तव त्यांना थोडं अपंगत्व आलं आहे म्हणून ते खुर्चीवर बसून असतात. तर आमच्या अक्कांना पूर्ण शेतातलं काम सगळं करतात आणि खूप दिवसांनी करतात. आमच्या मामी होत्या तेव्हापासून म्हणजे खूप कष्ट भोगलेत त्यांनी, खूप त्रास सहन केलेला आहे. तेव्हा कुठे आता चांगले दिवस आलेत. आणि पण कष्ट मात्र कायम आहेत बिचारीच्या नशिबाला. हो, खरंच सांगते तुम्हाला, खूप चांगल्या आहेत त्या. <laughs> चला, आमच्या अक्कासाठी आणि वांग्याच्या शेतासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. खूप वांगे आलेत पण, है ना?
हां, 11-12 कॅरेट निघतेत ना.
रोजचे 12 कॅरेट निघतात का?
दिसाड 12 कॅरेट, 11-12, 11-12.
अरे बापरे, छान आहे.
हां.
पण तोडावं लागतंय, दुनियाची मेहनत आहे ह्याच्यामध्ये.
हां, नाही नाही, तेवढं आहे ना.
हां, बरं आहे बरं आहे.
2 वेळेस खुरपिलेत.
हां, हो ना हो ना.
खात घातला.
बघा, नाही नाही, छान आहे छान आहे.
हां.
चला ठीक आहे, मेहनत करतात म्हणून देव देतो, बाकी काय.
मग तसंच आहे ना, कष्ट आहे ना.
हां, हो हो, ठीक आहे.